सर नमस्कार.
नमस्कार.
सर, आज आपलं कुठलं प्रोडक्ट यूज केलं तुम्ही?
मला Bhuvastra,
Bhuvastra, grow magic,
grow magic, MI proud, MI plus,
MI proud, MI spray. Okay, हे सर्व प्रोडक्ट तुम्ही यूज केलेत आपले इंडिया ग्रोचे.
Yes
okay sir, तर तुम्हाला आपला टमाट्याला काय फरक जाणवतोय मग तुम्हाला?
सर, टमाटर जर आज ग्रोथ जर पाहिली तर आज 4 महिनेच टमाटर होत आला.
अच्छा, 4 महिने टमाटर झाला.
मे पासून, मे, जून, जुलै, ऑगस्ट, म्हणजे आज 4 महिनेच टमाटर झाला.
हां, हां, ऑगस्ट. ओके, अजूनही हिरवागार आहे.
अजूनही हिरवागार आहे. येस.
किती पलट्या मारल्या त्याला?
14वी पलटी आता.
14वी पलटी आहे आता. ओके, तर तुमच्यासोबतचे जे प्लॉट आतापर्यंत होते, जे तुमच्यासोबत मे महिन्यात ज्यांनी लागवड केली होती, त्यांच्या आणि याच्यामध्ये फरक काय जाणवतोय?
त्यांचा एकाचा प्लॉट राहिला नाही.
त्यांच्यातला एकाचा प्लॉट अजून नाही बंकरामध्ये.
एकाचा प्लॉट शिल्लक नाही पूर्ण, म्हणजे एकदम.
ओके, तर ठीक आहे ना सर. जे मे महिन्यात तुमच्यासोबत ज्यांनी स्टार्ट केलं होतं टमाटर, त्यांचा एकाचा प्लॉट आज नाही, सगळं उपटून फेकून दिलेत.
येस,
आणि आज इंडिया ग्रोचे आपण प्रोडक्ट यूज करतो, तर अजून पण प्लॉट तुम्हाला काय वाटतं आणखी किती आतापर्यंत टोटल किती कॅरेट निघाला आपल्या इथनं?
1000 प्लस झालं याच्यामध्ये.
1000 प्लस कॅरेट तुम्हाला आता निघालेले आहेत या टमाट्यामधनं. तर आणखी किती कॅरेट निघतील तुम्हाला हे असं वाटतं की एवढे निघू शकतात आणखी?
400-500 तर निघालेच पाहिजे.
500 कॅरेट आणखी निघू शकतात.
हो,
ओके, म्हणजे 500 कॅरेटने आज मार्केटपेक्षा आपण समोर आहोत असं म्हणायला काही हरकत नाही, कारण की उपटून उपटून फेकले तर आपण त्याच्या 500 कॅरेटने समोर आहोत.
हो,
तर किती एकराचा नंबर आहे हा?
येस, 1.5 बिघ्याचं सर आहे, 30 गुंठे.
1.5 बिघ्याचा नंबर आहे हा. अच्छा, 30 गुंठ्यामध्ये. 30 गुंठ्यामध्ये साधारणतः 1500 कॅरेट आपण साधारणतः पकडू शकतो ना मग. येतील 500 आणि हे 1000 झाले. ओके, तर काय वाटतं सर, आज आपले प्रोडक्ट लोकांनी वापरले पाहिजेत की नाही वापरले पाहिजेत?
वापरले पाहिजे,
100% वापरले पाहिजेत.
वापरलेच पाहिजे.
सर तुमचं नाव काय म्हटलं?
100% वापरले पाहिजे ना. माझं नाव शरद दशरथ रणदिवे,
ओके, तर तुमचं गाव कुठलं म्हटलं?
वडा
वडांगळे,
वडांगडे गाव आहे. तर तालुका कुठला?
सिन्नर,
सिन्नर.
सिन्नर.
जिल्हा नाशिक.
सिन्नर आणि जिल्हा नाशिक. तर मित्रांनो बघा, आज इंडिया ग्रोचा जबरदस्त रिझल्ट वडांगळे गावामध्ये इथं आलेला आहे. तर आज आपल्या प्रोडक्टच्या माध्यमातून जबरदस्त रिझल्ट आला की ज्या लोकांनी मे महिन्यामध्ये लागवड सरांसोबत केली होती आणि ज्यांनी केमिकलचा फवारा यूज केला होता मार्केटमधून, तर त्यांचा मित्रांनो आज काही कारणास्तव त्यांना त्यांचं जो टमाटा आहे ते उपटून फेकून द्यावं लागलं. पण सरांच्या माध्यमातून हा जबरदस्त रिझल्ट आपल्या इंडिया ग्रोचे प्रोडक्ट यूज केल्यामुळे, वापरल्यामुळे आज जवळपास हा टमाटर कायम तुम्हाला दिसतंय. याचं पानं पण तशीच दिसत आहेत आणि बऱ्यापैकी चांगल्यापैकी माल अजून पण बाकी आहे. 1000 कॅरेट ऑलरेडी निघालेत मित्रांनो आणि सरांचं असं म्हणणं अजून 500 कॅरेट 100% याच्यामध्ये निघू शकतात. तर ऑलरेडी मित्रांनो हा जबरदस्त रिझल्ट 1.5 बिघ्यामध्ये आज जबरदस्त रिझल्ट इथं आलेला आहे. सर दाखवत आहेत टमाटे, बघा मित्रांनो किती जबरदस्त टमाटे लागलेले आहेत. तर हा रिझल्ट फक्त इंडिया ग्रोचा आहे मित्रांनो. तर thank you sir, छान रिझल्ट आला तुमचा याच्यामध्ये आणि कंटिन्यू प्रोडक्ट तुम्ही यूज करत राहत. ओके, तर चांगल्या पद्धतीने उत्पन्न याच्यामध्ये होऊ शकतं.
येस.
तर thank you sir, thank you. Okay okay sir.